धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी डोरनाळीकर विद्यासागर. आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र हो, आपण पाहणार आहोत दहा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस या दिवशी मुंबईतील दामोदर हॉलमध्ये मार्गदर्शन करत असताना विद्यार्थ्यांच्यासाठी एक कळकळीचा उपदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. तो काय उपदेश आहे बघा. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विद्यार्थी दशेत ज्ञानार्जन चालू असताना विद्यार्थ्यांनी आपल्या पुढे निरंतर ज्ञानार्जन हे एकच ध्येय ठेवावे. विद्यार्थी दशा परत प्राप्त होणार नाही आणि या अवधीमध्ये प्रयत्नांची परमावधी करून ज्ञान संपादन करावे. समाजसेवेत पुढील आयुष्य विपुल काळ आहे. बघा बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, विद्यार्थी दशेमध्ये केवळ आणि केवळ ज्ञानार्जन हे एकच ध्येय ठेवून निरंतर ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण ही विद्यार्थ्याची अवस्था आहे ती परा परत प्राप्त होत नाही आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून विद्यार्थ्यांनी ज्ञान संपादन केलं पाहिजे, कारण समाजसेवेसाठी पुढील भविष्य आयु भविष्यातील आयुष्य भरपूर काळ आहे आणि म्हणून या कालावधीमध्ये वेळ वाया न घालवता विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ज्ञानार्जन करावं, हा महत्त्वाचा संदेश विद्यार्थ्यांच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एकमधील पान नंबर तीनशे नऊवरती हा संदेश आलेला आहे. तेव्हा हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याच्यासाठी जास्तीत जास्त शेअर करावं आणि आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं अशी आग्रहाची विनंती करतो आणि याच ठिकाणी आजच्या दिवसासाठी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.